एक गाडी
नाही राव. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो भेंडी, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो भेंडी, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो भेंडी, तेवीस, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस बोलायचं, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये. नेनो वायरा गरमांडरे हे वेगळं एकच आहेत आता. सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, दोनच आहेत का या? दोनच आहेत या. अठ्ठावीस रुपये, एकोणतीस, तीस रुपये, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये. दोन्ही मांढरे नितीन पाटरे. वीस रुपये, सत्तावीस रुपये, इकडे सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये विरकर मांढरे. बारा, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा, बारा, बारा रुपये, बारा, तेरा रुपये, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो भेंडी, तेरा रुपये किलो. माल चांगला आहे. तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा रुपये किलो. हा असं का? बर, तेरा रुपये किलो कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट. लय वांगे घाशिले रुपये नको, पन्नास पन्नास मांडू का? खाली चांगले वरले घासले फक्त, खाल्ले चांगले. पन्नास रुपये कॅरेट. कोणाला मांडायचं पटकन बोला.
पुढचा उरकून.
नाही गेलं ते. दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो भेंड्या किती सांगतच आहे. पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये किलो, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो भेंडी, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो भेंडी, पंचवीस, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये बोलायचं कोणाला? सव्वीस रुपये, सव्वीस रुपये मांढरे. एक शंभर रुपये बोलायचं कोणाला? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये. आठ केदार मांढरे, पपई शंभर रुपये केदार. शेकडा, दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये, सव्वा पाचशे, साडेपाचशे, साडेपाचशे, साडे सहाशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, सव्वा साडेसहाशे रुपये, पावणे सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये. एक भैया मांड, एक कामंत मांड. रुपये किलो, चार रुपये किलो शेवगा, चार रुपये किलो, चार रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो शेवगा इकडे येत, पाच रुपये किलो, इकडे पाच रुपये येत, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो भराटे बाई मांडरी. शंभर रुपये शेकडा, दीडशे, दोनशे रुपये शेकडा, दोनशे रुपये, दोनशे रुपये शेकडा, सव्वा दोनशे, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये कोथंबीर, अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे, तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, सव्वा साडेतीनशे रुपये, साडेतीन, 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 साडेतीनशे दोनच द्या, साडेतीन रुपये, साडेतीन रुपये, साडेतीनशे. तुम्हाला बोलायचं का? साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये मांडरी. राजू बनसोडे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये गेला, पन्नास रुपये किलो, पंचावन्न, छप्पन रुपये, सत्तावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये. गावठे मांडरे. हा, हे गावठी सत्तर रुपये किलो, ही वीस सत्तर रुपये मांड किलो, सत्तर एकाहत्तर रुपये किलो, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये किलो. भराटी बाई मांडरी. रुपये किलो कारलं, वीस रुपये किलो कारलं, एकवीस रुपये किलो कारलं, एकवीस रुपये किलो कारलं, एकवीस, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये किलो कारलं, एकवीस, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये कारलं, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये कारलं. बोलायचं तुम्हाला एकवीस रुपये, एकवीस रुपये. माल चांगला आहे. एकवीस रुपये, एकवीस रुपये. क्वालिटी चांगली आहे. बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बाय तेवीस रुपये किलो, पंचवीस करू पाटा पाटा. तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये कोरडे बाबा. दहा रुपये, पंधरा रुपये, वीस, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस, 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 बेच त्रेचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस. बीट दे ना, मी काय म्हणत नाही. चव्वेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस दोघाचे, शेहेचाळीस, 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 सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये एक गडाक मांड, पन्नास रुपये किलो एक गडाक मांड.
आता गावावर दीडशे इकला. पन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट. बोलते राहत जरा तुम्ही.
आता काय बोलत एवढं?
तुम्हाला बासष्ट, सत्तर, सत्तर रुपये मांडा द्यायचे सत्तर. एक गमळे मामा मांड दीडशेची वेळ.
नाही गेले.
चव्हाण मामा, ओ मामा, साठ रुपये बिची, साठ रुपये बिची, साठ रुपये. अशी या ना फुलोरी पशी लोक तीन वार ना. साठ रुपये बिची काय अडचण आहे? साठ रुपये बिची, साठ रुपये, साठ रुपये बिची तुम्हाला जर पडतं करा. रुपये, शंभर रुपये बिची, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये बिची, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये बिची, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये. मांडरे विजू, विजू गायकवाड मांड तुम्हाला शंभर रुपये. याला मान शंभर रुपये.
पंचवीस रुपये नाही, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये कोणाला मांडू हे? रुपये कॅरेट, पासष्ट रुपये कॅरेट, पासष्ट रुपये कॅरेट, माल भारी आहे. पासष्ट रुपये कॅरेट, पासष्ट रुपये कॅरेट, सत्तर रुपये कॅरेट, ऐंशी रुपये कॅरेट, पंच्याऐंशी रुपये कॅरेट, नव्वद रुपये कॅरेट, नव्वद, पंच्याण्णव रुपये कॅरेट, पंच्याण्णव रुपये कॅरेट, पंच्याण्णव, पंच्याण्णव. माले माले मामायचे पंच्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर रुपये मांडायचं कोणाला? पटापटा बोला. शंभर, शंभर. चार कॅरेट राहिले त्यातले. एक कडक मांड शंभर रुपये. अं, त्याला एक काकडी मांड.
हिरा दोन मांड इकडे घ्या दोन.
नाही घेतला.
भाऊ नाही घेतलं. अजून कोणाला मांडायचा? तीस रुपयाला बॅग, साठ रुपयाला बॅग उक्ती, सत्तर रुपयाला बॅग उक्ती, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपयाला बॅग, ऐंशी, ऐंशी रुपयाला उक्ती बॅग, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला बॅग, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला उक्ती बॅग, ऐंशी रुपयाला काकडीची बॅग. बोलायचं का तुला? ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला उक्ती बॅग, ऐंशी, पंधरा रुपये किलो, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस, एकशे. माल चांगला आहे. किती मांडू? एकशे तीस दुसऱ्याचे. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये किलो, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये मांडरे. राजू बनसोडे एक दोन. बावीस रुपये किलो, तेवीस रुपये मांडरे. किती मांडायचे? वीस, एकवीस, बावीस, बावीस रुपये किलो, बावीस, तेवीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो दोघाचे, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये. तिन्ही मांडरे, तिन्ही मांड, तिन्ही. तीन झाल्या का? तीन झाल्या का? पाच रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा, नऊ रुपये, दहा रुपये किलो. ते कोथिंबीर आण ना, तिकडे कुठं चालला? किलो दहा रुपये किलो, दहा बोलायचं, अकरा, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये कोरडे मान मयूर, बारा रुपये के, वीस रुपये, तीस रुपयाला बॅग, पस्तीस रुपयाला बॅग उगती, चाळीस रुपयाला उगती किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो, चार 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 रुपये किलो, पाच रुपये मांडा. कोणाला मांडू? काळे झाडे पण कलर भारी.
मांड्याला.
याला मांड पाच रुपये किलो दोन्ही पण. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये मांडरे, तीस रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो.
बदला मार दहा रुपये.
बोलायचं का? दहा बोलायचं का? नऊ रुपये कोरेबाई मांडरे किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो काकडी, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो नितीन, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो मांडरे. चल दोनशे दोन रुपयाला वेळा, सव्वा दोन रुपये, सव्वा दोनशे रुपये, सव्वा अडीचशे रुपये, पावणे तीनशे रुपये, पावणे तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये बोलायचं, तीनशे रुपये, तीन, सव्वा तीन, साडेतीन, चारशे रुपये, चारशे रुपये राजू बनसोडे मांड. किती जोड्या? मयूरला नाव सांगा, तिकडं शेतकरी नाव सांगा.
चला वांगे वांगे तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास तिकून साठ रुपयाला वांगा, साठ रुपये, सत्तर रुपयाला वांग, सत्तर पंच्याहत्तर रुपयाला वांग, पंच्याहत्तर रुपयाला वांग, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी बोलायचं का? ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी रुपये बरोबर नोटेला ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांग, ऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला मांडरे, ऐंशी रुपये मांड. कोणाला मांडू? ऐंशी रुपयाला कॅरेट, ऐंशी रुपयाला कॅरेट कोणाला मांडायचं? चला कोथंबीर गेरे रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो चक्को, अठ्ठावीस रुपये किलो चक्को, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये कोल मांडू? अठ्ठावीस रुपये केदार, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये मांडरे. चार रुपये किलो शेवगा, चार रुपये किलो, पाच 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 रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये, नऊ रुपये किलो, दहा दहा रुपये एक धमाळे मांडा आणि एक प्रदीप मांडा.
आठ रुपये मांडा.
दहा रुपये किलो अठरा कैरी एकोणीस वीस, वीस रुपये किलो कैरी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो कैरी, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो बोलायचं कोणाला? एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो बोलायचं कोणाला? बावीस रुपये, बावीस, बावीस रुपये राशीकर बाई मांडरे. शेकडा दीडशे, दीड रुपयाला वेळा नको. शंभर रुपये शेकडा, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये बांधायचं ना असा. शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये शेकडा, शंभर, शंभर रुपये बोलायचं कोणाला? शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये शेकडा जाऊन देऊ. शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा. काय बारीक बांधले अजून लय. सव्वाशे दीडशे रुपये राजू बनसोडे मांडरे.
शंभर मांडा दीडशे रुपये.
ए त्याचा उतारा एकावन्न बावन्न, बावन्न दोन ठिकाणी, बाव त्रेपन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये दोन्ही मांडरे पानपुरी त्रेपन्न रुपये.
त्रेपन्न रुपये.
पन्नास रुपये किलो गावार, पंचावन्न रुपये किलो गावार, साठ रुपये किलो गावार, साठ रुपये किलो, साठ बासष्ट रुपये किलो, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये दोन ठिकाणी, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर, बहात्तर, बहात्तर रुपये किलो, बहात्तर रुपये किलो, बहात्तर रुपये मांजरे गवार पिंटू सोनवणे. चार रुपये किलो शेवगा, चार रुपये किलो, चार पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये बोलायचं तुला पटकन. सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो जाऊन देऊ का? सात रुपये किलो लक्ष्मण सोनवणे मांडरे, सात रुपये, नऊ रुपये किलो, नऊ रुपये धनगर मांडरे, शेवगा नऊ रुपये किलो धनगर मांड. चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपयाला टमाटर वांगा पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये टमाटर वांगे, साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, शंभर रुपये, शंभर, शंभर, एकशे पाच रुपये, शंभर झाले.
शंभर रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, माल चांगला आहे. एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस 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 रुपये मांडरे. तीन आहेत. पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये. बोलायचं तुला? पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडायचं का? पन्नास रुपये, पन्नास रुपयाला भरी, पन्नास रुपये जाधवला मांडरे. पन्नास पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एकशे तीस रुपयाला मुळे मा चांगले आहेत.
महाराज मागच वा.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास मारून टोय, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ कोणाचे आहेत?
पस्तीस मांडा. पंचावन्न मांडा.
एकशे पासष्ट, एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये. उदा घे दोन्ही मांडरे, पासष्ट मांडरे, एकशे पासष्ट उदा घे दोन्ही मांड. रुपये गवार, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये गवार, साठ रुपये, पासष्ट रुपये गवार, सत्तर रुपये किलो, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये किलो महाराज मांडरे, एकाहत्तर रुपये किलो गवार, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस. बोलायचं कोणाला?